नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वयंपाकघराबद्दल माहिती देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असणे योग्य आहे, स्वयंपाकघरातील अंतर्गत मांडणी म्हणजेच गॅस स्टोव्ह, फ्रीज या वस्तू कुठे असायला पाहिजेत, स्वयंपाकघरातील ऊर्जा सकारात्मक ठेवण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि शेवटी काही वास्तू टिप्स देणार आहे. तर मग आता बघूया की स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावे. स्वयंपाकघरातील अग्नी हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे दक्षिण पूर्व म्हणजे आग्नेय दिशेला असावे. आग्नेय दिशेबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी वरील आय बटनावर दिलेला माझ्या मागील व्हिडिओचा लिंक पहा. आपल्याला माहिती आहे की हवा आगीची तीव्रता वाढवू शकते, म्हणजेच हवा आणि अग्नी मैत्रीपूर्ण घटक आहेत. म्हणूनच आग्नेय दिशेनंतर वायव्य दिशा म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला स्वयंपाकघरासाठी दुसरा पर्याय मानला जातो. चला आपण बघूयात की स्वयंपाकघराची अंतर्गत मांडणी कशी असावी. जर तुमचे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असेल तर स्वयंपाकघराचा प्लॅटफॉर्म दक्षिण भिंतीच्या बाजूने आणि पूर्व भिंतीपासून थोडा दूर असावा. सिंक किंवा वॉश बेसिन स्वयंपाकघराच्या पूर्वेकडे असावे. गॅसची शेगडी स्वयंपाकघराच्या आग्नेय दिशेला असावी. स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड करावे. स्वयंपाकघरातील प्लॅटफॉर्मसाठी तुम्ही लाल आणि तपकिरी रंगाच्या छटांमध्ये ग्रॅनाइट किंवा संगमरवरी फरशी वापरू शकता. स्वयंपाकघराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, कारण ईशान्य दिशेला जलतत्व असते. म्हणूनच उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला पाण्याचे स्रोत असणे शुभ मानले गेले आहे. स्वयंपाकघरात सूर्यप्रकाश आणि हवा येण्यासाठी योग्य खिडकी असावी. सर्व आग उष्णतेवर आधारित इलेक्ट्रॉनिक उपकरणे स्वयंपाकघराच्या आग्नेय भागात ठेवावीत. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशा जड असाव्यात. म्हणूनच सर्व जड साठवणूक वस्तू, भांडी, अन्नधान्य, रेफ्रिजरेटर आणि अतिरिक्त गॅस सिलेंडर हे तुमच्या स्वयंपाकघराच्या दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशेला ठेवा. जेवणाचे टेबल हे स्वयंपाकघराच्या वायव्य दिशेला ठेवावे. चला आता जाणून घेऊयात की स्वयंपाकघरातील ऊर्जा सतत वाहण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. स्वयंपाकघरात देवघर बनवणे टाळा. तुमच्या स्वयंपाकघरातील गॅस स्टोव्ह तुमच्या घराच्या मुख्य दरवाजातून कधीही थेट दिसणार नाही याची खात्री घ्या. गॅस स्टोव्हला कधीही तुमच्या घराच्या मध्यभागी म्हणजेच ब्रह्मस्थानात ठेवू नका आणि उत्तर, ईशान्य आणि पूर्व अक्षात गॅस स्टोव्ह ठेवणे टाळा. गॅस स्टोव्हच्या अगदी वर कॅबिनेट ठेवणे टाळा. स्वयंपाक तयार करत असताना जेवण बीमखाली बनवणे टाळा, कारण बीमवर भरपूर भार असतो, ज्यामुळे त्या भागात जडपणा निर्माण होतो. त्यामुळे बीमखालील ऊर्जा जड होते आणि यामुळे अन्न आणि येथे काम करणाऱ्या व्यक्तींवर ताण येऊ शकतो.
स्वयंपाकघर आणि शौचालय यामध्ये सामायिक भिंत नसावी. जर तुमचे डुप्लेक्स घर असेल तर स्वयंपाकघराच्या वर किंवा खाली देवघर, शौचालय आणि बेडरूम बनवणे टाळा. स्वयंपाकघराला काळ्या रंगाचा वापर करणे टाळा. आता काही जनरल टिप्स. वास्तुशास्त्रानुसार पाणी आणि अग्नी हे घटक एकमेकांच्या फार जवळ नसावेत, परंतु अनेक घरांमध्ये गॅस, स्टोव्ह आणि सिंक एकाच प्लॅटफॉर्मवर असतात. तुमच्या घरी जर असे असेल तर तुम्हाला गॅस, स्टोव्ह आणि सिंकमधल्या भिंतीवर एक पिरामिड ठेवावे लागेल. शक्य असल्यास लाल रंगाच्या कापडामध्ये पाच प्रकारचे अन्नधान्य बांधा आणि ते अन्नपूर्णा देवीसाठी स्वयंपाकघराच्या वायव्य दिशेला ठेवावे आणि तुमचे घर नेहमी अन्नाने भरलेले राहू दे अशी प्रार्थना करावी. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत की तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघर आणि घराची ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी. या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात आपण बघणार आहोत की जर तुमचे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल तर कोणते उपाय करावेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.